नमस्कार मंडळी, chitra katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला जेवणाची रेसिपी न दाखवता आमच्या गावी होळी कशी साजरी केली जाते ते दाखवते.
सो नमस्कार मंडळी, आम्ही आता बघू शकता पनवेलला पोहोचलेलो आहोत.
आम्ही आता सांताक्रूजवरून निघालोत. सांताक्रूज ते पनवेल, पनवेल ते रोहा.
अशा प्रकारे आम्ही नागोठण्याला उतरलेलो आहोत. आम्ही प्लॅन थोडं चेंज केला आहे. तर आमचा प्लॅन आता असा आहे, आम्ही गावी न जाता नागोठण्याला उतरलो आहे. गावाला जाताना नागोठणा लागतो रोह्याच्या आधी. मग आम्ही आता ताईकडे जाणार आहोत. माझी ताई राहते नागोठण्याला, ती पण एक यूट्यूबर आहे. तर आम्ही आता तिच्या घरी चाललो आहे. उद्या आम्ही गावी जाणार. अशा प्रकारे आम्ही ताईच्या घरी आलेलो आहे.
नागोठण्यामध्ये गेल्यावर आम्ही जोगेश्वरी भैरवनाथ मंदिरामध्ये देवीचं दर्शन घेतलं. हे मंदिर बघण्यासारखं आहे. दोन तलावांच्या मध्ये हे मंदिर आहे. तर तुम्ही नागोठण्याला गेलात तर इकडे नक्की जा. माझी ही ताई यूट्यूबर आहे. तिच्या चॅनलचं नाव स्नेहा's किचन अँड ट्रॅव्हल्स आहे. तर तुम्ही तिचं चॅनल जाऊन बघा, तिचे व्हिडिओज बघा आणि नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज रविवार आहे, आज होळीचा दिवस आहे आणि आता आम्ही आमच्या गावी चाललो आहे तळेखारला.
आज होळी आहे तर होळीसाठी वड्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे, त्यासाठी मी वडे बनवते. असे आपण चुलीवरती वडे करून घेऊया. आता मी आणि आमच्या ताई होळीची पूजा करायला चाललोत. इथे होळीची पूजा करून झालेली आहे. आमच्याकडे मुलीचं लग्न झाल्यानंतर जावयाला होळीमध्ये नारळ टाकण्यासाठी बोलवलं जातं. आता मी होळीची पूजा करून आमच्या गावच्या मरीआईच्या देवळात आले.
आपल्याला होळी लावायला रात्री बारा वाजता जायचंय, तोपर्यंत मी इथे या देवीचं दर्शन घेते. ही देवी गावाचं रक्षण करते आणि गावच्या लोकांना पावते. इथे माझं देवीचं दर्शन झाल्यामुळे मला खूप प्रसन्न वाटते.
इथे होळी लावण्यासाठी खालुबाजा घेऊन वाजत गाजत नाचत सर्वांना बोलवायला येतात.
ही पूजा केलेली फांदी खालून उपटून काढले आणि आता ती साईडला अशी आडवी करून ठेवले आणि आता त्याच्या खालून सर्व लोक जातात. इथे आता होळीला सर्वजण पाच फेऱ्या घालणार आहेत. आता आपली होळी इथे पेटवलेली आहे आणि होळीमध्ये सर्वजण नारळ टाकतात. आता आपण होळिके मातेला प्रार्थना करूया, सर्वांची आडापिडा पोटात घे आणि सर्वांना सुखात ठेव. होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असते, तर सकाळी रंगपंचमी खेळतात आणि संध्याकाळी असं होळीचा सोंग घेऊन येतात आणि ते दारातून परत जातेवेळी गपचूप होळीची राख टाकून जातात.
तर अशा प्रकारे आमच्याकडे होळी साजरी केली जाते. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.